आता आपल्याला म्हणजे एवढाच आनंद आहे, आपली गाडी 2 नंबरला उतारली. बैल मेन मुद्दा दोन्ही साईडनं पब्लिकला पळतो.
बघा काय म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले कडू सत्य म्हणू आपण.
त्या मोठ्या गाड्यासनी टक्कर देतोय म्हणजे पांग फेडल्यात जमाच आहे आपलं.
झाला आनंद मोठा झाला.
आनंद झालाय
आज आमची गाडी एक नंबर पडली.
नक्की का?
नक्की ह्याच गाडी घेणार आम्ही पुढच्या बारीनं. कुठल्या मैदानात पुढे आम्ही कोणाला घेणार का घेणार.
फायनलची बैल आहे ती. मी आता उघड बोलतो पण पैरे भेटत नाहीत. त्याचं कारण काय? असे भरपूर बैल आहेत बरं का, भरपूर बैल आहेत असे अंधारात बैल आहेत.
ती गाडी पुढच्या रानाला ती जास्त पळते, त्यामुळं ही पण गाडी हाणायचं आपण कमी नाही केलं.
बर बर, पहिले भरपूर ड्रायव्हर पळणार आहेत आपल्या महाराष्ट्रात म्हणा, तालुक्यात, जिल्ह्यात, पण कशामुळे पहिला अंधारात आहे ते?
लय पाळणार आहे. चांगलं पैरे दिलं तरी चांगल्यांचे बी गाड्या मारू शकतो.
भावनिक झाले थोडं बुवा की त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की कशामुळे पाणी आलं? खरं सांगा आता, खरं सांगा.
4 वर्ष दडवून होता आणि आज फक्त उजेडात आला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज मायणी मैदानात आहे आणि हे बैलजोडीचं वैशिष्ट्य मुलाखत घेण्याचं. हा हरण्या अमरापूरचा पप्पू शेठ मोरे, हा अमरापूरचे पण असतात उडीसाला. 16 लाखाची खरेदी औरंगाबादचा बैल आहे, अजून कुणाला माहित नाही हा बैल. आणि आज त्याची मुलाखत घेण्याचं कारण गाडी एवढी टाकाटाकीत उतरली सेमीला. सेमीला गाडी सर्जा आणि कॉकटेलच्या बाजूला 2 नंबरला गाडी उतरली ना तुमची घासून झालेली. आणि त्यांनी मला विनंती केली की आमची एक मुलाखत घ्या. तर हरण्या आणि हा वाखरीचा पैलवान आहे, दोन्ही गाडी चांगली पळली, बैल एकत्र पायरा होता. जरा एकंदरीत जाणून घेऊ आपण. पहिल्यांदा हरण्याबद्दल जाणू आणि नंतर मग पैलवान पशु. नमस्कार.
नमस्कार.
आज पहिला महत्वाचा हरण्याची खरेदी कुठली,
नाशिक, औरंगाबाद.
किती लाखाची खरेदी होती?
16 लाखाची.
16 लाख. म्हणजे बैल कसा कुठं बघितला तुम्ही हा बैल?
आम्ही
बैल व्हिडिओवर बघितलेला आम्ही.
व्हिडिओ का?
हा वेळेवर बैल बघितला होता.
जावेद म्हणून मित्रच आमचं तिथलं, त्यांनी व्हिडिओवर आम्हाला बैलाचे व्हिडिओ पाठवले.
हा,
त्या व्हिडिओवर आम्ही बैल ही केला.
व्हिडिओ बघूनच घेतला.
हा व्हिडिओ बघून नाही जावेद भैया म्हणजे ते काय आमच्या घरातलेच असल्यागत आहेत.
तुम्ही समोर गेला का तिथं नाशिकला? तिथं आणून सोडला? बर,
जावेद भैयांचा स्वभाव बिभाव, आता त्यांचा दुसरा एक बैल आहे जगिरा, तो पण चांगला पळतोय तिकडं.
तिकडचा.
तो बैल आता पुण्यात आहे, पण तो पण बैल आता जाईल 2-3 दिवसांनी तिकडं. तो पण बैल चांगला पळतो.
बर
मग ही हरण्याची आणि त्या जगिराची गाडी चांगली पळत होती तर मग त्यांनी बैलाचा व्हिडिओ पाठवला आम्हाला. त्यांची काहीतरी अडचण होती, त्याच्यामुळे बैल त्यांनी आम्हाला ह्यो दिला.
बर.
मग आता बैल आम्ही घेतला
एकंदरीत आता मालक कुठं असतं त्याचे?
ओडिसाला.
उडीसाला.
हा, माझ्यापाशीच असतो.
सांभाळा गुन्हा पैसे गावातच आहे, गावचा बाहेर नाही, म्हणजे गावातच सांभाळा बैल त्याला.
हो, गावातच. हा, हो हो.
आजचं काय सांगशील? आज गाडीने गट पास केला, सेमीला गट तुम्ही म्हणला टाका टाकी, काय झालं सेमीला?
गाडी अतिशय चांगली पळली. कॉकटेल आणि सर्जाची गाडी तर सगळ्यालाच माहित आहे किती पळती.
हो
आता आपल्याला म्हणजे एवढाच आनंद आहे, आपली गाडी 2 नंबरला उतारली.
बर,
गाडीनं जर मार खाल्ला असला तरी चालेल, पण गुलालात राहिल्यासारखा आज अभिमान आहे. म्हणजे का तर एवढ्या मोठ्या गाडीला आपण टक्कर देतोय म्हणजे जोक नाही.
नक्कीच मित्रांनो, हे आनंद असतो बघा. आनंद काय तर गाडी 2 नंबरला उतरली, सर्जन कॉकटेलच्या बाजूला गाडी होती, गाडी टाकाटाक उतरली, त्यांना आनंद आहे. ते म्हणतात आम्ही एवढ्याच गुलाल घेतले का आनंद आहे. आणि मी पण गाडी बघितली, चांगली पडलेली गटाला गाडी मी बघितलेली पहिलवान आणि हरण्याची, पण त्यावेळेस मला माहित नव्हतं हरण्या कुठला आहे, कारण पहिलवान आता बघण्यात आहे माझ्या वाखरीचा, पण हरण्याचं माहित नव्हतं.
हो. हा. होय.
पण यांना विचारून त्यांनी सांगितलं मला 16 लाख रुपयांची खरेदी हरण्याची औरंगाबाद मधनं. मालक उडीसाला असतात आणि गावातच बैल सांभाळाय. नियोजन कसं झालेलं पहिलवानचं हरण्याचं?
नियोजन शेटने आणि आमचं एक मित्र आहेत रोहन गालांडे, त्यांनी तिकडनं नियोजन लावलेलं.
बर
मग ते त्यांचे मित्र आहेत ना पैलवानवाले, मग त्यांनी नियोजन.
बरोबर. शेट उडीसात नियोजन लावतात का?
हो.
बघा काय उडीसात काय करतात शेट?
परत काय नाही, दुकान आहे सोना चांदीचं.
दुकान आहे का सोनं चांदी?
हा.
सोनं चांदीवाले म्हणल्या विषय नाही, कारण अखंड महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या आपल्या सातारा, सांगली, कोल्हापूर या भरपूर जिल्ह्यातले मोठमोठे शेट लोक आहेत, बाहेरच्या राज्यात व्यावसायिक आहेत, परंतु आपल्या इथं त्यांचे बैल पळतात टॉप मध्ये.
होय.
आणि असा टॉप मध्ये एक हरण्या पळतोय. हरण्याबद्दल थोडं जाणून घ्या अजून. एकंदरीत आता नियोजन तुम्ही बघताय,
ए, आलो थांब 2 मिनिटं, मुलाखत चालली आहे जरा महिलांची.
हो.
हरण्याचा पळ कुठल्या खांदी जास्त आहे?
2 मिनिटं.
हरण्याचा पळ दोन्ही साईडला आहे, फक्त हरण्याला डावीला लय स्पीड आहे.
हा
फक्त आता आम्हाला उजवीचा बैल त्याला भेटना, त्याच्यामुळे आम्ही डावीला लय हाणला नाही बैल.
बर,
शक्यतो करून उजवीला आणतो, डावीची बैल आम्हाला चांगली भेटते ती.
भेटते.
हा, उजवीचा बैल आम्हाला जर चांगला भेटला तर आम्ही डावीला बैल 100% आणणार. बैलाला उजवीपेक्षा डावीला डबल स्पीड आहे.
होय, म्हणजे काय वैशिष्ट्य घेताना काय वैशिष्ट्य बघितलेलं मालकांनी?
हा. घेताना म्हणजे बैलाचं स्पीड आणि बैल मेन मुद्दा दोन्ही साईडनं पब्लिकला पळतो. आमची घरी एक 2-3 वासर आहेत, वासरासनी लय बैल घातली, 25-30 25-30 हजार रुपये वायदी देऊनच बैल घातली. पण म्हणजे वायदी द्यायची की कुठवर, त्यासाठी मग म्हटलं आपणच बैल घेऊया.
हो,
त्या बैलाला पण आता बैल आम्ही घेतला एवढ्या पैशाला, तर ह्या बैलाला सुद्धा वायदी द्यायला लागते आज.
16 लाखाचा बैल असेल.
हा.
मित्रांनो बघा काय म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले कडू सत्य म्हणू आपण, एवढे टॉपचे बैल पळतात. आता एवढा टॉप मध्ये बैल पळणार औरंगाबादचा, त्याला 16 लाखाची खरेदी आहे, पण आज सुद्धा त्याला पायऱ्या भेटणार. माझी विनंती राहील, हा जो व्हिडिओ बघतायत खरोखर चांगला बैल पळतोय, जर तुमच्याकडून अपेक्षा जर पायरा होत असला तर नक्कीच या बैलावर पायरा करा एक एक मैदान आणि गाडी कशी पळते बघा. तर हरण्याला आता शुभेच्छा देतो आम्ही आणि तुमचा हरण्या लवकर गुलालात राहू.
धन्यवाद.
आणि जसं मालकाचा विश्वास आहे बैलावरती, 16 लाखाची खरेदी केली आहे मालकानं, तर मालकाचं पांग फेडावं आणि लवकर तुम्ही गुलालात राहावं या अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद. होय. फेडल की आता एवढ्या मोठ्या गाड्यासनी टक्कर देतोय म्हणजे पांग फेडल्यात जमाच आहे आपल्याला आता.
नाही जमच आहे पण गुलालात राहू इथनं पुढं तरी तुमचं एवढं मी बोलतो.
राहील की.
आणि जरा पहिलवान बसत आता पहिलवानचा आपण जाणून घेऊ जरा. नमस्कार.
नमस्कार.
आता आजचा पायरा हरण्या आणि पहिलवान होता.
हो होता की.
पहिलवान पळतो तुमचा वाकडी होता, मला हरण्या माहित नव्हता पण आज मी बघितला.
हो.
काय सांगाल आज दोघांची गाडी कशी पडली,
दोघाची गाडी एक नंबर पडली.
कसं वाटलं जरा आज?
लय आनंद झाला, आनंद मोठा झाला.
आनंद झाला,
आज आमची गाडी एक नंबर पडली.
मनासारखी पडली गाडी, जसा पायरा झाला तसा.
मनासारखी मनात गाडी पडली, मनात होती गाडी पडली. आणि पुढचं आम्हाला विश्वास आहे की का नाही आम्ही पुढच्या मैदानात गुलाल घेणार का घेणार 100%.
क्या बात आहे. बघा मित्रांनो, एवढा विश्वास महत्वाचा आहे.
आम्ही ह्याच गाडी घेणार हा.
नक्की का?
नक्की ह्याच गाडी घेणार आम्ही. पुढच्या बारीनं कुठल्या मैदानात पुढे आम्ही गुलाल घेणार का घेणार.
क्या बात आहे. बघा हे ठाम विश्वास असतो म्हणजे बैलांचा तुमचा विश्वास आहे दोन्ही, आणि गाडी तुमची मनसोक्त पळाली.
विश्वास विश्वास आहे, विश्वास आहे. दोन्ही बैला माझा विश्वास पूर्ण आहे. मन फक्त पळाला.
पुढच्या मैदानाला तुम्ही गुलालात राहू अपेक्षा करतो. वैयक्तिक आता पहिलवान बद्दल काय सांगाल? पहिलवान कुठं फायनलला वगैरे आहे का आतापर्यंत काय?
पहिलवान बऱ्याच जागा फायनल राहिलेला आहे. पेडगाव सारख्या हजार गाड्या सुद्धा पहिलवान राहिलेला आहे. लक्की पहिलवान राहिला होता.
हो, लकी आपला श्यामाष्टेकरांचा.
हा हा श्यामाष्टेकरांचा बऱ्याच म्हणजे पहिलवान हा बऱ्याच जागा फायनल राहिलेला आहे.
हो,
एका वर्षात 70 जागा फायनल राहिला पहिलवान एका वर्षात.
क्या बात. बघा मित्रांनो, फायनलची बैल आहे ती. मी आता उघड बोलतो पण पैरे भेटत नाहीत, त्याचं कारण काय आहे?
हा
कारण आता आम्हाला पण नाही सांगता येणार पण काय असेल ते कारण. पण माझी विनंती राहील, जे पण हा व्हिडिओ बघतायत त्यांना विनंती राहील की खरंच पहिलवान हरणे असल्या एवढ्या चांगल्या पळणाऱ्या बैलांना पैरे भेटावं, पैरे व्हावं, ही माझी एक अपेक्षा आहे.
आमचा मित्र आहे बघा एक मुंबईचा सोनू पहिलवान म्हणून, त्यांना हा आता पायरा जुळून आणला होता.
बर, सोनू पैलवानांनी
हा सोनू पहिलवान मुंबईचेच बघा, ते बी आमचे भाऊच आहे इथं, ते मुंबईला असतात.
कुठं राहतात ते?
हा त्या दोघांनी कॉन्टॅक्ट वर फोनवर इंस्टाग्रामवर काहीतरी करून ती ह्यो पायरा जुळून आणला आहे, जुळून आणला आहे.
मुंबईला असतात का? म्हणजे योगायोग जुळून आला आणि गाडी पण मनासारखी पडली
आणि गाडी बी एक नंबर मनासारखी पडली. आणि पहिला रात्री 10 वाजता झाला आणि का रात्री 10 वाजता झालाय.
काल रात्री.
आणि वस्ता संदीप शेंडग्यात कुस्त्याला गेल्यात, मेन पॉईंट कुस्त्याला गेल्यात, स्वतः मालक कुस्त्याला गेल्यात, पण आम्ही दोघं बैल घेऊन आलोय बघा.
बर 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 बर. बघा मित्रांनो, महत्वाचा मुद्दा काय माहितीये का, दोन्ही बैलांचे मालक येत नाहीत. हरण्याचे मालक उडीसाला असतात आणि पैलवान आज कुठं फडाला गेलेत ना मैदानाला, कुस्त्यांचं मैदाना कुठं, त्यांचे सहकार्य घेऊन आलेत.
हा मैदानाला गेलेत, कुस्त्याच मैदानात तिकडे गेलेत.
म्हणजे हे प्रेम असतं हे. आणि त्यांना एवढा आनंद झाला ना आज मालकांच्या पेक्षा त्यांना दोघांना दोन्ही साईडला आनंद झाला. हरण्याच्या पण सहकार्याला आनंद झाला आणि पैलवानच्या पण. कारण गाडी एवढी पळली ते म्हणतात की बाजूला मला वाटतंय सुंदर कॉकटेल आणि इकडे बुलेट पण होती कडक करायची.
आणि हो, बुलेट होती का टॉपच्या होत्या, टॉपच्या होत्या.
दोन्ही गाड्या टॉपच्या होत्या तुमच्या, आणि त्यातनं तुमची गाडी तुम्ही म्हणता चांगली पडली, कसं वाटलं जरा आज?
चांगली काय. आम्ही बुलेट बरोबर विटा खानापूर मध्ये 3 नंबर केला.
बुलेट बरोबर पळाय पहिलवान विटा भाला खानापूरला 3
हा, पहिला 3 नंबर
हा, ते मी कडेनं हे काढला पहिला चारी खांदे करून.
नंबर केला. चार खांदी पहिलवान पळतो.
किंवा चारी खाली पाहिजे.
बघा मित्रांनो, चार खांदी बैल पळतोय पहिलवान, हे वैशिष्ट्य असतो. असे भरपूर बैल आहेत बरं का, भरपूर बैल आहेत असे अंधारात बैल आहेत पायऱ्या मन. पण माझी एक विनंती राहिली युट्यूबच्या माध्यमातून की खरंच अशा बैलांना पैर व्हावं, कारण हा महादेवाचा नंदी आहे. कोणावी आपल्याला कोणाबद्दल नावं ठेवायची नाहीत किंवा कोणाला द्वेष द्यायचा नाही, ज्याचा पळतो त्याला पळतो म्हणायचा. फक्त माझी एक युट्यूबच्या माध्यमातून विनंती राहील, मला सगळ्यांनी विनंती केली आणि त्यांच्या विनंतीला मान दिला मी, कारण माझी इच्छा झाली की एवढी जर टॉप एवढी जर बैल पळत असतील तर हे बैल गुलालात का नाहीत, तर त्याच्या मागे काय कारण आहेत? त्याच्या मागे कारण आहेत की पैर होत नाहीत. आणि ड्रायव्हर कुठे आहेत? या घेऊ ड्रायव्हर.
या की.
आता तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
वैभव ड्रायव्हर ढवळकर.
वैभव ड्रायव्हर ढवळचे. कशी गाडी पळली आज हरण्या पहिलवान?
गाडी एक नंबर पळाली.
हा
खाली सुट्टीला दोन्ही कासरा टाकायचं की जाग्यापासून जे चालू करायचं की धरायचं नाही बाबा कचरा कुठंच.
दिसतंय ना? मग जा खाल्लं सोडायची ती तोंडापर्यंत धरायचं नाही, फक्त गाडी हाणायची.
हा हा, धरायची नाही. हो, गाडी नुसती हाणायची.
आज कशी पडली गाडी गटाला सेमीला?
गाडी एक नंबर पळाली.
काय सांगाल तुम्ही वैशिष्ट्य काय सांगाल दोघांचं?
वैशिष्ट्य म्हणजे खालीच त्या गाडीला आम्ही टांग काढलेलं, पण आपल्याला माहित होती गाडी पुढच्या रानाला ती जास्त पळते, त्यामुळं की पण गाडी हाणायचं आपण कमी नाही केलं.
बर,
गाडी हाणली, लय थोडक्यात झालं, एक अर्ध्या टांग्याचं बी नाही झालं.
मग टाका टाकी तोडक्या झाली, पण गाडी पडली ना, समाधान वाटलं का तुम्हाला ड्रायव्हर म्हणून?
हा, टाक्या टाकीत झालंय. गाडी एक नंबर पळाली आज. लय समाधान वाटलं. हा, लय समाधान.
म्हणजे फुल स्पीड लावलं गाडीनं, गुलाला तर राहू शकते का ही गाडी?
हा हा. गाडी राहणार की पुढच्या मैदानात चाललंय नियोजन आत्ताच.
नक्कीच. तुम्ही आता तुम्हीच असणार का पुढच्या मैदानात?
24. हो, मीच असणार गाडी.
क्या बात आहे. बघा मित्रांनो, जॉकी आहे ते बैल भरपूर ड्रायव्हर पळणार आहेत आपल्या महाराष्ट्रात म्हणा, तालुक्यात, जिल्ह्यात.
लय पळणार आहे
पण कशामुळे पहिला अंधारात इथे
बैल. म्हणजे आता आपण मोठ्या बैलांना पैरवाल्यांना फोन केलं की म्हणते ती पैसे द्या, पैसे द्या म्हणलं की आपण शेतकरी माणसं लागलो आपल्या हा, त्यामुळे आपली बैल अंधारात आहे ती.
पैसे आणायचे कुठं?
पण त्यांना जर आपल्याला जर पैर दिलं तर त्यांच्या बी गाड्या मारू शकतो आपण.
नाही खरं आहे बरं का, बरोबर.
जर चांगलं पैर दिलं तरी चांगल्यांचे बी गाड्या मारू शकतो.
हे बघा विश्वास असतो, पण पायऱ्या येते मन सगळा घोटाळा आहे.
लय पैर म्हणजे काय पैरच भेटत नाहीत आपण.
आणि तुमचीच नाही ड्रायव्हर, असंख्य बैलगाडी मालक आहेत की ज्यांचे बैल भरपूर पळतात पण निव्वळ अंधारात आहेत, तर पायऱ्या यजमान अंधारात आहेत. कारण काय होतंय, पायरा करायचा कोणावर, पायरा करायचा कोणता आणि पायऱ्याला फोन करायचा कोणाला, हा महत्वाचा प्रश्न आहे.
हा,
कारण सगळ्यांचं पैर एक एक दोन दोन महिने पैरे झालं असतं अगोदरच मैदानाचं.
मोठ्या बैलांना पैर मागितले की ती म्हणतात थांबा एवढं पुढच्या तारखेत देतात.
एवढं मैदान होऊ द्या,
हा, एवढं मैदान बाबा आमचे 30 तारखेपर्यंत बैल म्हणजे 30 तारखेपर्यंत पैरे झाल्या तर 30 तारखेच्या पुढे बघू, पण तोपर्यंत आपल्याला दम निघत नाही.
त्याच्या पुढे बघू, तोपर्यंत आपलं उभं राहून चालत नाही, आपल्याला बघायला लागतंय काहीतरी.
हा, बघायला लागतंय. नंतर आपण नाही काय केलं की म्हणणार तुमचा बैलच येत नाही मैदानात, तुम्हाला कसा बैल द्यायचा.
तुमचा बैल बघितला ना पळताना भरपूर भरपूर यात चढ उतारात मित्रांनो बैलगाडी क्षेत्रात.
हा, असं होतंय. हम्म.
माझे एक युट्यूबच्या माध्यमातून एक सर्वसामान्यांच्या बैलांना पैर व्हावत आणि बैल उजेडात राहावीत ही अपेक्षा बाळगतो आणि हरण्याला आणि पैलवानला पुढच्या इथून पुढच्या जीवनासाठी शुभेच्छा. ठिकाणी पप्पू शेठ मोरे यांचे वडील आहेत, हरिभक्त पारायण विलास मोरे, विलास मोरे बुवा आहेत.
विलास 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 मोरे बुवा.
काय सांगाल, हरण्याची खरेदी झाली 16 लाखाला?
हरण्याची खरेदी 16 लाखाला मगाशी चाहत्याने त्यांच्या शेटच्या सांगितलंच की युट्यूबवर आणि त्यांच्या मित्रांनी खरेदी करून दिली आणि त्यांनी हरण्यावर सुद्धा ठाम विश्वास ठेवलेला आहे आणि हरण्याचा पण मालकावर ठाम विश्वास आहे.
बर
आतापर्यंत एक दीड महिन्याचा काळ सुद्धा झाला नाही अजून, पण आतापर्यंत हरण्यानं बऱ्यापैकी चांगल्या घासाघिशीतच गाड्याचा पैराबाबी अडचण निर्माण झालेली आहे.
बर,
म्हणजे फुटाबाऱ्यातच तोंडावर निकाल, पायावर निकाल हा थोडक्यात झालेला आहे.
थोडक्यात झालं,
त्यामुळे आम्ही त्याच्यावर कधीच नाराज नाही.
नाराज नाही. कसं आज काय वाटलं आज गाडी?
आज अतिशय चांगली गाडी पळाली आणि आता हायवे पायरा असा चालवा.
मित्रांनो बघा भावनिक झाले थोडे बुवा, की त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, की कशामुळे पाणी आलं खरं सांगा आता, खरं सांगा.
आम्ही आमच्या फक्त मुलाला नाद आहे आणि हा नाद 4 वर्ष दडवून होता आणि आज फक्त उजेडात आला.
बघा मित्रांनो, मला तर काय माहित नव्हतं या बैलाचं, एक दुसरी खात्यातनं याची माझी ओळख आहे ह्यांची, पण आज त्यांनी आम्हाला सांगितलं, मी म्हटलं मुलाखत करूया आणि त्यांनी 4 वर्षानंतर ते म्हटले आज कुठेतरी आम्हाला उजेडात आले का वाटलं. तर हे युट्यूबचं म्हणजे युट्यूब ही मीडिया एवढी पॉवरफुल आहे, म्हणजे मी मला मोठेपणा घेत नाही मी मुलाखत घेतली म्हणून, पण युट्यूबच्या माध्यमातून हे अशा अंधारात असलेले बैल उजेडात आणण्याचं काम आपण करतोय. मग तो कोणाचाही बैल असू द्या, फक्त बैल उजेडात आला पाहिजे का तर आला पाहिजे आणि त्यांची इच्छा झाली पाहिजे. आज 16 लाखाचा बैल आहे दावणीला, 16 लाख कशाला म्हणतात मित्रांनो, इथं 1000 रुपये कोण कोणाला उचलून द्यायला मागत नाही. आज 16 लाखाची वस्तू दावणीला आहे, टॉप मध्ये पळतोय, फक्त पायऱ्या यजमाना अडचण आहे. आज पहिलवान होता वाखरीचा, एवढी गाडी वस्तांचा इतकी गाडी पळली, त्यांना आनंद झाला. 2 नंबरला गाडी उतरली सरजा कॉकटेलच्या बाजूला, आनंद झाला. पण बुवांच्या डोळ्यात थोडं पाणी. बुवा काय सांगाल अजून?
आता आहे अशीच गाडी एवढा सीझन पळवायचा, असा पायरा ठाम ठेवायचा माझा तर निर्णय आहे.
बघू आणि पुढे काय होतंय बघूया.
बघा पुढे काय होतं.
ठीक आहे, इथून पुढे तुम्हाला शुभेच्छा. आणि जसं तुम्हाला भावनिक झाला, डोळ्यात पाणी आलं, माझी ईश्वरचरणी प्रार्थना तुमच्या हरण्यावरती लवकर गुलाल यावा आणि हरण्याचं नाव अखंड महाराष्ट्रात व्हावं ही इच्छा बाळगताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भले.